बेटा छोड़ दे हथियारों की बात तू हमसे क्या टकराएगा अरे जो जो हमसे टकराए सब मिट्टी में मिल जाए नहीं तुम हमसे टकरा हथियारों की बात करता है मे आपका सगड़ा नाम पुनः मराठा समाजाला विरोध नाही परंतु तुम्ही जर आमचंच आरक्षण घ्यायला जर तयार लागलात तर जे जे त्या आमच्या आरक्षणाच्या विरुद्ध उठतील त्यांच्या विरुद्ध आम्ही जाणार एक बाळासाहेब सराटे ते हायकोर्टामध्ये त्यांनी केस टाकली काय टाकली केस की या ओबीसी मध्ये असलेले जे आम्ही सगळे तुम्ही आम्ही सगळे आहेत ते सगळे बेकायदेशीर आहे त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा बघा हे मराठा समाजाचे नेते आहेत हायकोर्टामध्ये हो केस काय टाकली कि हा सगळ्यांना साळे माळे कोळी तेली तांबोळी हे सगळे जे आहेत बसलेले भटक्या विमुक्त सगळे बेकायदा आहेत त्यांना सगळ्यांना बाहेर काढा ही एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळालंच पाहिजे वा काय धंदा मला काय समज मला सरकारला सांगायचं आहे ओबीसीच्या आरक्षणाला रस्त्यावर काय किंवा कोर्टात काय धक्का लागता कामा नाही त्याची काळजी जबाबदारी सरकारची आहे त्यांच्यासाठी तुम्ही चार चार न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती उभे करता साडे चार लाख रुपये काय का करा आमचं काय म्हणणं नाही जा अरे पण आमची सुद्धा केस उभी राहिलेली आहे तिथे सुद्धा जे आहे काळजी घ्या नाहीतर हा ओबीसी समाज त्याच्याबरोबर दलित समाज सुद्धा आहे त्याच्याबरोबर आदिवासी समाज सुद्धा आहे आणि इतर सगळे समाज आता या ओबीसी समाजाच्या बरोबर आहे ते लक्षात ठेवा ऐंशी टक्के आज एका बाजूला आहे सोपी गोष्ट नाही सगळं तुम्हाला ताबडतोब त्यांचं बाकीच्या काय असलं की ताबडतोब सूत्र हलतात इकडे केस चालू आहे आयोगाकडे वकील द्या म्हणून सांगितलं चांगले वकील नाहीत हायकोर्टाने सांगितलं आयोगाला की ह्या ओबीसीची केस जी आता ती सराटेने मांडलेली आहे त्याच्यासाठी चांगले वकील द्यायला हवेत हायकोर्टामध्ये अरे ना लवकर का बसलात हा जो द्वेष क्लेशापोटी जो आहे त्वेष निर्माण होतो अन्याय सहन होत नाही म्हणून बोलावं लागतो हे ठीक आहे आमचे सहकारी म्हणतात मुख्यमंत्री वगैरे काय नको मग तुमचं मुख्यमंत्री पद नको ना मंत्रीपद नको आणि आमदार के नको आहे मला पाहिजे हे जे मागासवर्गीय जे आहेत गोर गरीब असतील दलित असतील आदिवासी असतील भटक्या विमुक्त असतील गोर गरीब सगळे त्यांच्या हक्काच संरक्षण करणं हे तुमचं आमचं काम आहे अरे बाबासाहेब आंबेडकर त्यांनी सुद्धा या गोरगरिबांच्या संरक्षणासाठी संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये दिलेलं जे आरक्षण आहे हे वाचवण तुमचं माझं काम राहणार आमची लायकी नाही मी तुम्हाला वारंवार सांगितले की आमचे लोक सर्व परीक्षेमध्ये इतरांप्रमाणे चांगल्या मार्कानं पास होतात ओपन मध्ये शहाण्णव पूर्णांक पाच टक्के ओबीसी वाले सुद्धा शहाण्णव पूर्णांक पाच टक्के आणि विजे एनटी वाले ते सुद्धा शहाण्णव पूर्णांक पाच टक्के आमची पण हुशार आहे आमची लायकी नाही म्हणून तुम्ही सांगता तुम्ही या ठिकाणी माझा एकच हात जोडून विनंती आहे तुम्हाला उतरावं लागेल या लढ्यामध्ये सांगण्याची पाळी इथं कामाने आम्ही कायदा हातात घेणार नाही पण संविधानाने आम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आम्ही राहणार नाही सभा घेण्याचा आम्हाला अधिकार आहे आमचं आम्ही कोणाची जाळपूळ करणार नाही अरे आम्ही पेटवणारे ना नाही आम्ही पटवणारे ना आहोत आम्ही मोडणारे ना नाही आम्ही घडवणारे ना आहोत आम्ही कोणाला त्रास देणार ना जाळणारे नाहीत आम्ही जुळवणारे ना आहोत एकमेकाला तुम्ही आमची घरं जाळाल तुम्ही आमच्यावर हल्ले कराल तुम्ही सांगाल यांचं आरक्षण आम्हाला द्या आणि आम्ही गप्प बसू तर आम्ही सुद्धा मेल्या आईचं दूध प्यालेलो नाही हे सुद्धा लक्षात ठेवा माझी तमाम मराठा समाजाच्या नेत्यांना विनंती आहे की तुम्ही हे थांबवलं पाहिजे तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही गप्प बसला तर हा जो गुन्हा घडतोय हा जो अन्याय ओबीसीवर होतोय त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचं पातक तुम्हाला लाभ आहे मला तुम्ही सांगता त्यांना जाऊन सांगा ओबीसीतून आरक्षण मागणं चूक आहे जाळपोळ चूक आहे जिवंत आहे पोलिसांवर हल्ले करणं आहे गुन्हे मागे घेण्यासाठी दबाव टाकणे चूक आहे गाव बंदी करणं आहे एखाद्या समाजासाठी त्याच्या मागणीसाठी शहर बंद करणं लोकांना वेठी चूक आहे अमुक तारखेपर्यंतच आरक्षण द्या बालिश मागणी करणं चूक आहे सरकारला वेठी मी तीन कोटी घेऊन येईल आणि चार कोटी घेऊन येणार मुंबईवर तिथं तिथे मी त्रास देईल हे करणं आहे हे त्यांना जाऊन सांगा करतायत ना तुमच्यासाठी प्रयत्न वेगळं आरक्षण देण्यासाठी मग कशासाठी हे सगळं चाललं आहे दबाव निर्माण करण्यासाठी आणि हा दबाव जर ते निर्माण करत असतील तर हा दबाव ह्या ओबीसी समाजाने सुद्धा निर्माण करायला पाहिजे दलित आदिवासी सर्व इतरांनी त्याला साथ दिली पाहिजे एकमेकाच्या या सगळ्या दुःखामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे म्हणजे हा काय या सगळ्या समाजाला आज ओबीसी संकटात आहे तो कदाचित जाता असेल तुम्ही सुपात असा सुपातले कधीतरी जातात येते लक्षात ठेवा म्हणून प्रत्येक कारण एक दुसऱ्याचं आरक्षण जपण्यासाठी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे त्याच्यासाठी लढलं पाहिजे न घाबरता आलं पाहिजे पुढे काही लोकांनी आज मी मला सांगितलं असं वाटलं कोणी सांगितलं एवढ्या गाड्या आढळून राहिल्या तेवढ्या गाडून जायचं नाही म्हणतात यायचं नाही म्हणतात या मिटिंग आले